गेल्या काही दिवसांपासून गायब झालेल्या थंडीचे राज्यात पुन्हा जोरदार पुनरागमन झाल्याने निफाडचा पारा घसरला आहे. निफाड तालुका पुन्हा गारठून निघाले आहे. तालुक्यातील कुंदेवाडी येथील गहू संशोधन केंद्राच्या हवामान विभागात सहा पॉईंट पाच अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. गहू हरभरा पिकाला ही थंडी पोषक असली तरी द्राक्ष तसेच कांदा पिकाला याचा फटका बसणार आहे.
आता माझं दोन अडीच एकर क्षेत्र कांद्याचं आहे. हा आता पावसाळी उन्हाळी कांदा नाही, उन्हाळी कांदा तर अजून लेट आहे, पण पावसाळी कांद्याची जी परिस्थिती आहे ही आता तुमच्यासमोर आहे. याला सारखं वातावरण बदल होतो, कधी पाऊस पडतो, कधी ऊन येतं, कधी धुकंच असतं. सतत धुकं असल्यामुळं करप्याचं प्रमाण सतत वाढतं आहे आणि इतकं प्रमाण वाढतं आहे का दर आठ दिवस झाले की एक स्प्रे करावा लागतो. एक स्प्रे करायचा म्हटलं कमीत कमी हजार पंधराशे रुपये कमीत कमी खर्च येतो, इतर खर्च वेगळे जातात. एक करपा आल्यानंतर मग परत त्याच्यावर ॲव्हरेजचाही परिणाम होतो. त्याच्यात सरकारचे धोरणं काही समजत नाही. सरकार कधी निर्यात बंद करतं, कधी खुली करतं. निर्यात बंद केली का व्यापारी आमच्या लगेच मार्केट डाऊन करून टाकतात. त्यांचाही दोष नाही, त्यांना मिळत नसेल तर ते कसे घेतील. पण मग सरकारने विचार केला पाहिजे या गोष्टीचा. अधिक या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बी आता या वातावरणामुळं काय होतं आहे की कांद्याचं उत्पन्न घटणार शंभर टक्के. ही अशीच परिस्थिती राहिली अजूनही पुढं जर चार पाच फवारणी करावं लागल्या तर कांद्यात एवढा खर्च होणार आहे का तो खर्च निघतो की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि एवढा खर्च केल्यानंतर जर खर्च निघणार नसेल तर मग शेती न केलेली योग्य. त्यापेक्षा मग कुठंतरी जाऊन कामं करावं, रोजंदारी मिळेल तेवढीच. इथं तर काही मिळत नाही, रोजंदारी तर नाही मिळत आहे, उलटं डोक्यावर कर्ज होत चाललं आहे. याचा पण सरकारने विचार केला तर योग्यच आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.